नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. मी लढणार आणि नडणार, विजय आप्पा करंजकर यांचा पुनरुच्चार. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करणाऱ्या शिवसेनेचे चौदा वर्ष जिल्हाप्रमुख उपभोगताना पक्षाला ग्रामपंचायत ते खासदार या सर्व निवडणुकांमध्ये विजयी केलं. मात्र आपणाला शब्द देऊनही नाशिक जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांना चुकीची माहिती देऊन कान भरले व उमेदवारीसाठी इच्छुक नव्हते त्यांना उमेदवारी देऊन आपली उमेदवारी रद्द केली. याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. माझ्या समर्थनार्थ जमलेली गर्दी भाड्याची नसून निष्ठावंतांची आहे, हे ध्यानात घ्यावे. या सर्वांचा सल्ला घेऊनच येत्या दोन दिवसात आपण लोकसभेचा निर्णय घोषित करू. तसेच पुढील सर्व निवडणुका विजय करंजकर ज्यांना टिळा लावतील त्यांचाच विजय होईल असा विश्वास व्यक्त करत विजय करंजकर यांनी आपल्यावरील अन्यायाला समर्थकांसमोर वाचा फोडली. विजय करंजकर यांची लोकसभेचे उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ऐनवेळी रद्द करून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना दिल्यामुळे करंजकर समर्थकांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालाय. करंजकर यांनी लोकसभेसाठी अपक्ष अर्ज दाखल केला असून पुढील वाटचाल कशी राहील याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मतदारसंघातील सर्व तालुक्यातील हजारोंच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी उपजिल्हा प्रमुख दीपक खुळे, महिला आघाडी प्रमुख मंदाताई दातीर, युवासेना तालुका प्रमुख नवनाथ गायधनी, नाशिक तालुका प्रमुख प्रकाश म्हस्के, पवन अडके, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार, विकास शिरसाट, श्याम गनोरे, नितीन चिडे, संदीप गुंजाळ, युवराज कोठुळे, सोमनाथ पानसरे, बबनराव कांगणे, विलास कड, रामा सांगळे आदींची भाषणे झाली. मेळाव्यास हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हा तुमच्या बरोबर आहे या ठिकाणी जातो. फक्त या गोष्टीची शोकांतिका वाटते, दोन हजार बारा पासून मी तुमच्या सगळ्या निर्णयांबरोबर आहे.
अहो, या लोकांना पक्षात घेण्यापासून त्यांचे एबी फॉर्म देण्यापर्यंत आपण सगळे केले ना आप्पा, काही नाही केलं यांना, काही येतच वाटतं आम्हाला. म्हणजे अक्षरशः त्या लोकांना एबी फॉर्म देत नव्हते. आप्पा म्हणजे जा, तू रिक्षामध्ये जा, त्याला दे, आपला शिवसैनिक येतो. काय काय चुकी केली आपण? आणि ज्यावेळेस आपली वेळ आली ते आपल्याला सांगताय की तू तू तुझा सर्वेत नाव नाही. अहो, अख्खा नाशिक जिल्ह्याला माहिती आहे सर्वेमध्ये कोणाचं नाव आहे. हा? माझी एकच विनंती आप्पा, तुम्ही जो पण निर्णय घेणार शिवसैनिक तुमच्याबरोबर काय राहील. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार मानतो, कारण हा मेळावा काल दुपारी चार वाजता या ठिकाणी आम्ही ठरवला आणि आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने एका फोनवरती या ठिकाणी आपण जमलात. या सर्वांचं मी या सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो. विशेषतः हा मेळावा घेण्याचं कारण काल एका ठिकाणी आपण सांगितलं गेलं की आपण कुठेतरी थांबलेले, कोण काय बोलतो कोण काय बोलतो हे विचार सुरू झाले, या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चा थांबवण्यासाठी आपणला आम्ही काल विनंती केली की आपण हा एक मेळावा आयोजित करू, कारण आपल्या मागची ताकद फार मोठ्या प्रमाणात आहे, परंतु या ताकदीचा अंदाज कोणालाही आला नाही आणि आज आपण या ठिकाणी असंख्य संख्येने जमा झाले. याची ताकद आता सर्व पत्रकारांनी नेत्यांनी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर कोण काय म्हणत होते, आपण सांगितलं गेलं का आपण मातोश्रीवर फोन आले आणि कालच आपण एक महिन्यानंतर जाहीर केलं की मला फोन आले होते, परंतु मी ज्यावेळेस गाड्या भरून निघायची तयारी केली त्या त्यावेळेस समोरच्या काही जिल्हा प्रमुख असतील, कोणी माताजी असतील, त्यांनी सांगितलं की असंख्य शिवसैनिक हे मातोश्रीवर धडकतील म्हणून त्यांची तारीख पुढे टाकला आणि असे चार वेळेस प्रयत्न फसवले गेले. म्हणून आता हा मेळावा या सर्वांना सांगण्यासाठी आयोजित केलेला आहे. आणि या मागची विशद करण्यासाठी, काहीतरी चुकीचा आपण बद्दल पसरवण्यासाठी गेली दोन वेळेस आपण जर तिकीट कापलं, परंतु आपण एक निष्ठेने शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचं फळ म्हणून आपल्याला गेली एक वर्षापासून कामाला लावल्यानंतर आपणच्या सर्व कार्यकर्त्यांची विनंती एकच होती की आपल्याला मातोश्रीवर बोलावं आणि त्या ठिकाणी सांगावं का आपण काय चुकलं तेव्हा का उमेदवारी कट केली हे सांगावं, म्हणून आपण थांबले, एक महिनाभर थांबत होते. परंतु आपण भेटण्यासाठी मी गेले एका महिन्यापासून मी आपण बरोबर आहे. ज्या दिवशी तिकीट उमेदवारी कापलं त्या दिवसापासून आम्ही दिवस रात्र बरोबर आहे, परंतु आपण कोणावरती टीका केली नाही आणि सांगितलं पण नाही का आमचं चुकीचं काय. फक्त आपण एकच विनंती होती का आम्हाला सांगावं माझं काय चुकलं, मातोश्रीने बोलून घ्यावं आणि सांगावं का आमचं काय चुकलं, हे सांगण्यासाठी एक महिना वेळ लागला. परंतु काल जेव्हा फॉर्म भरलं त्यानंतर अनेक फोन त्या ठिकाणी आले.
अनेक पक्षाचे फोन आले का आप्पा तुम्ही आमच्या पक्षात यावं, परंतु आप्पांनी सांगितलं मी कोणत्याही पक्षात जाणार नाही. मला जायचं असेल तर माझे जे हितचिंतक आहे, जे माझ्यासाठी महिनाभर प्रचार करत होते, गेली सहा महिन्यापासून जे प्रचार करत होते, त्यांना विचारल्याशिवाय मी कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही.
देतात, अनेक लोक अनेक मार्ग दाखवतात, अनेक लोक अनेक मार्गातून माणसाचे पाय ओढतात. खरं म्हटलं तर राजकारण हा कबड्डीचा खेळ आहे. भागवत बाबा, बबनराव, हा राजकारण जो आहे हा कबड्डीचा खेळ आहे. ज्या वेळेला एक जण एंट्री करत असतो त्यावेळेला सात जण तंगडे ओढायला असतात. त्याच्यामुळं आपण काही ह्या गोष्टीने घाबरत नाही आणि काही डरून जात नाही. मलाही माहिती इकडे चार पाच जण तंगड्या ओढायला होते, परंतु मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. मंदाताई, तुम्ही सांगितलं माझ्याकडे इकडे सतीश खैरनार आहे. ज्यावेळेला आपण सगळेजण बोलत होतो, सतीश खैरनारचं ज्या वेळेला उमेदवारी द्यायची होती, सतीश खैरनार हा रिक्षा चालवायचा. तुला सांगतो काय करायचा, तू दीपकचं म्हणतो ना, दीपक त्याची आई कुठे कामाला, वडील कुठे कामाला, पण सतीश खैरनार रिक्षा चालवायचा. रिक्षावरती त्याचा गुजारा असायचा. एक परमार्थिक माणूस, खूप देवदेव करायचा, पण कुणी जर मेलं ना त्याच्या रिक्षामध्ये पहिल्या त्या मऱ्याच्या गौऱ्या याच्या गाडीत त्या स्मशानभूमीमध्ये जायच्या, त्याची जाणीव मला होती. कुणी दवाखान्यात आजारी पडला तर पहिला सतीश खैरनार रिक्षा घेऊन त्या दवाखान्यात असायचा. पण शिवसेना, अरे किती लोकांचे मुर्दे काढणार, किती वेळा फसवणार, किती वेळा अडवणार, किती वेळा थांबवणार. माझं प्रेम वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंवरती प्रचंड प्रेम. अनेकांनी सांगितलं की साहेबांनी कसे कसे लोक पुढे मोठे केले, साहेबांनी जे लोक मोठे केले, जे लोक घडवले, त्यांची माझा सतीश त्यांना दिसत असेल. साहेबांना दोन हजार एक साली हो काय काम जायचं, पण मी तुम्हाला सांगतो की हे काय असेच येत नाही, हे असंच जमत नाही. मी जसं सांगितलं त्याग हा प्रत्येकासाठी करायचा. भागवत आरोग्यांनी सांगितलं, मी गेल्या चौदा वर्षामध्ये ज्या ज्या नगरपालिकेचे तिकीट वाटले असतील, ज्या ज्या नगरपालिकेच्या नगरसेवक बनायला त्याला एबी फॉर्म दिला असेल, पंचायत समितीत एबी फॉर्म दिला असेल, जिल्हा परिषदेत एबी फॉर्म दिला असेल, नवे नवे तर विधानसभेचे एबी फॉर्म माझ्या हाताने दिले असतील. परंतु एक लक्षात ठेवा तर मी कोणाचा चहाचा कपालाही शिवलो नाही. माझ्या घरचा चहा पाजून त्यांना उमेदवाऱ्या दिल्या, त्याच्यामुळे हे सगळं हे सगळं प्रेम माझ्यावर करतोय. प्रेम नव्हे सांगता बोलता दाविता अनुभव चित्ताची. मी फक्त एकच सांगेन, मी पहिल्या दिवशी मला पत्रकार बरेच विचारतात, तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं होतं वाक्याचं उत्तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आहेत. हे मी तुम्हाला का सांगतो? वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे, जिथं जिथं अन्याय होत असेल, जिथं जिथं अन्याय झाला असेल, खऱ्या अर्थानं त्या अन्यायाला वाचा फोडणारा तो माझा शिवसैनिक, त्याला मी मानतो. आणि म्हणून मला माहित आहे हा अन्याय माझ्यावर झाला असेल, परंतु ह्या पक्षात याच्यानंतर कधीच कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे, याच्यासाठी म्हणून मी तुका म्हणे पुत्र भावा ऐसा कुंडा त्याचा लागो तिही लोकी झेंडा, हे झेंडा लावण्याचं काम या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने करतोय. मला माज नाही, मला मस्ती नाही, मी विनम्र माणूस आहे, मी प्रत्येकापुढे झुकणारा माणूस आहे, पण मी झुकवणारा सुद्धा आहे. मी प्रचंड निष्ठेनं काम केलं, माझी प्रचंड निष्ठा मातोश्रीशी आहे. मी त्याच्याविषयी कधीच कोणी शंका माझ्यावर व्यक्त करू नये की त्याला दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली त्याला मी उपजिल्हा प्रमुख असताना चंदू नाना त्याला ह्या पक्षामध्ये प्रवेश केला. तो गौंड होता त्याच्याबरोबर, चंदू गौंड, तो गौंड होता त्याच्याबरोबर. आणि ते येत टमाटमा भुकतंय आणि यांना चार वेळा बोलावणे आले, चार अरे बोलवलं ना मला, बोलवलं ना, मी काल सांगितलं ना सगळ्या मीडियाला, मला बोलवलं, परंतु त्यावेळेला दोन दिवसांनी या सांगितलं, त्या तारीख मला आदल्या दिवशी रात्री परत सांगायचे, म्हणजे चार दिवसांनी बोलवतो, टाइम टाळला, परत दुसऱ्यांदा बोलवलं, चार दिवसांनी या, टाइम दिला, आदल्या दिवशी पुन्हा सांगितलं गेलं की नाही आणखी दोन दिवसांनी सांगतो. म्हणजे बोलवलं आणि बोलून अपमान केला. अपमान करायला लावणारे कोण, त्याचा शोध आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि मी घेतोय. आज तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी आतापर्यंत मी माझ्या स्वार्थासाठी कधीच लढलो नाही, परंतु ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये भागवतराव एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचायत समिती पोचेल, ज्याच्यावर हात विजय करंजकर ठेवील तोच पोचेल, जिल्हा परिषदेमध्ये पोचेल, ज्याला टिळा विजय करंजकर लावील तोच पोचेल, जो नगरपालिकेमध्ये पोचेल ज्याला विजय करंजकर टिळा लावेल तोच पोचेल, महानगरपालिकेत ज्याला विजय करंजकर टिळा लावेल तोच पोचेल. हे मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय. कारण का मी सांगितलं मी लढणार आहे आणि मी नडणार आहे, आणि ते कोणासाठी, तर मी तुमच्या तमाम माझ्या सगळ्या सगळ्या या शिवसैनिकांसाठी लढणार आहे. तुम्हाला करून दाखवेल.
येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला हे सगळं घडवून दाखवेल. माझ्या नितीन तळमळीने सांगत होता, मी नितीन तुला जसं सांगितलं तो काळजी करू नको. मी जसं सांगितलं ना, तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा लागो तीही लोकी झेंडा. मी झेंडा गाडणार आहे, ध्यानात ठेव, मी झेंडा गाडणार आहे आणि वेळ पडली तर त्याचा दांडू काढून ठोकणारा पण आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी आणि मी तर.
प्रतिनिधी राजेश काजळे, K V R news चोवीस तास, देवलाली कॅम्प.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.